हा, 1000 अर्धा. 2850 रुपये, 8.75 रुपये, 8.75 रुपये, डबल टी करा, 1000 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1300 RK करा. चला, दोन गोणे घ्या. 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, JT मार्क करा. तिथंच थांबव, दिला उचल, तिथंच थांबवतो का? बदला बघा, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये RK करा. 2000 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये. हा, 2600 रुपये प्रदीप मार्क करा. 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 28.5, डबल टी करा. हा, 2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 7.75 रुपये, 7.75. सिंगल. हा, 7.75 रुपये RT करा. 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 दिनेश करा. नीट दाखव रे, बदला एक कांडी पाहू दे.
एक अंगुर दिला.
हा, 2000 रुपये.
2100.
खाली उठ बरं.
तेव्हाच ना खाली.
हा, या असं बघून घ्या. हा, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये. RS मार्क करा. 2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये KR करा. 1500 नीट टाकू रे.
मधली, मधली, मधली.
मार चल पटकन. हा, 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये ET करा. 1500 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये डबल ए करा होता. हा, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये. ए, खालची काढ. काढ बरं. बघून घ्या.
नंबर वाले आणि एक अंगूर कर जाऊ बरं.
2700 रुपये, 2750 रुपये, 7.75 रुपये, 2800 रुपये, 28.25 रुपये, 2850 रुपये, 8.75 रुपये, 8.75 रुपये, डबल टी करा. चला, 11 गोणे घ्या, 11 गोणे होता.
चला, 2500 पक्के.
2500 रुपये.
अजून एक दाखव रे बाबा, चल पटापट.
आणि तू पटापट चल.
चला, एक सारखे 26 करा.
हा, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 7.75 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये RT करा. हे किती होता? चला, 11 गोणे घ्या. हा, 2000 रुपये, 2200 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये डबल टी करा. चला, आता एक गोणी घ्या. 2200 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये के मार्क करा. हा, 2500 रुपये, 2600 रुपये खाली मारला तो. काय टाइमपास करतो?
कुठं कडूच नको.
हा,
2500 रुपये, 2600 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2700 रुपये, सव्वा 2700 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, डबल टी करा. चला, सात गोणे घ्या. हा, 2500 रुपये होता.
2600.
2650 रुपये, 2700 रुपये, सव्वा 2700 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, सव्वा 2800 रुपये, 2850 रुपये, 28.5, डबल टी करा. 2200 रुपये.